भीमा नदीवर कर्नाटकने बांधला एकशे तेहतीस कोटी खर्चाचा नवीन बंधारा. उमराणी सादेपूरजवळ उमराणी महाराष्ट्र कर्नाटकच्या शेतीला होणार लाभ. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर भीमा नदीच्या पात्रात कर्नाटक सरकारने एकशे तेहतीस कोटी रुपये खर्चून नवीन बंधारा बांधला आहे. या बंधाऱ्यात उभय राज्यातील शेतीसाठी पाण्याचा साठा करण्यात येणार आहे. येत्या पावसाळ्यात हा बंधारा कार्यान्वित होणार असून कर्नाटक सरकारने नियमित पाणी पुरवठ्यासाठी भीमा नदी पात्रात उमराणी सादेपूरजवळ बंधारा बांधला असून कर्नाटक सरकारच्या पाटबंधारे विभागाच्या महामंडळाने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा बंधारा बांधला आहे. दोन वर्षांपासून या बंधाऱ्याचे काम सुरू असून यंदा बंधारा पूर्णत्वास येत आहे. पावसाळ्यात पाणी साठ्यासाठी हा बंधारा सज्ज असून या नवीन बंधाऱ्यातून चडचण तालुक्यातील नऊ हजार दोनशे पंधरा एकर क्षेत्राला सिंचनाचा लाभ मिळणार असून महाराष्ट्रात आठशे पंधरा एकर क्षेत्र सिंचन होणार आहे. कर्नाटक सरकारने बांधलेला हा बंधारा दोन्ही राज्यातील शेतीच्या पाण्याची गरज भागवणार आहे. कर्नाटकातील काही गावांचा पाणीपुरवठा याच बंधाऱ्यावर अवलंबून असणार असून यामुळे या परिसरातील शेतीसाठी हा नवीन बंधारा वरदानच ठरणार आहे.